नमस्कार. चैतन्य हा अर्जुनकडे परत ओढणी देतो. आता सायलीची ओढणी परत आल्यामुळे अर्जुनला बळ येतं आणि तेवढ्यात तिथे प्रिया येते आणि प्रिया म्हणते, अर्जुन काय चाललंय हे? आणि चैतन्याला म्हणते, तू काय करतोस माझ्या खोलीत? तेव्हा चैतन्य म्हणतो, एक मिनिट, ही तुझी खोली अजून झाली नाहीये, कळलं ना? अजूनसुद्धा ही सायली वहिनीचीच खोली आहे. तेव्हा प्रिया म्हणते, तू गप्पा बस. अर्जुन म्हणतो, ए त्याला काय बोलायचं नाही, चैतन्य माझा मित्र आहे, तो या खोलीत कधी येऊ शकतो आणि अजून आपलं लग्न झालेलं नाहीये आणि तू कोणत्या नात्याने हक्क गाजवतेस ग माझ्यावर? प्रिया म्हणते, अरे अर्जुन असं काय करतोयस? अरे आपलं लग्न होणार आहे आता, मी तुझी बायको आहे. तेव्हा अर्जुन म्हणतो, अजून झालेली नाहीये आणि कशावरून आपलं लग्न होणार आहे? अगं फक्त ठरलं आहे, कोणासोबत नक्की होणार हे माहीत नाही अजून तुला. तेव्हा प्रिया म्हणते, काय बोलतोयस तू हे? तेव्हा अर्जुन म्हणतो, तू इतकी पण काही समजत नाही असं नाटक करू नकोस, तू एक नंबरची पोचलेली मुलगी आहेस, खोटारडी, विश्वासघातकी आणि फसवी आहेस. कारण तू हे सगळं लग्न माझ्यासाठी माझ्यासोबत का करतेस ना हे मला चांगलंच माहीत आहे. तेव्हा प्रिया घाबरते. प्रिया म्हणते, अर्जुन वाटेल ते बोलू नकोस, कोणतेही आरोप मी सहन करणार नाही. तेव्हा अर्जुन म्हणतो, मग जा घरच्यांना जाऊन सांग की माझ्याशी तुला लग्न करायचं नाहीये म्हणून. आता अर्जुन आणि प्रियाचं ते भांडण घरातले सर्वजण ऐकतात आणि सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. आता नक्की प्रिया काय आहे, प्रिया कशासाठी अर्जुनशी लग्न करते हे आता घरातल्या सगळ्यांना समजलेलं असतं आणि सगळे हादरूनच जातात. लगेच कल्पना अर्जुन आणि प्रियाला हाक मारते आणि दोघांनाही खाली बोलवते आणि म्हणते, काय चाललंय तुमचं, का भांडताय तुम्ही? आतापासूनच हे हाल, लग्न झाल्यावर काय होणार आहे? तेव्हा प्रिया नाटक करत बोलते, बघ ना कल्पना मामी, हा भांडतोय माझ्याशी. तेव्हा अर्जुन रागाने तिच्याकडे बघतो आणि म्हणतो, मी भांडतोय? अर्जुन म्हणतो, अगं मम्मा अजून आमचं लग्न झालं नाही आणि ही माझ्या खोलीवर हक्क गाजवायला निघाली. तेव्हा कल्पना म्हणते, काय? अर्जुन म्हणतो, हो, ही चैतन्याला त्या खोलीतून बाहेर काढत होती आणि म्हणत होती तू जा इथून, तू आताच्या आता चालता हो माझ्या खोलीतून. तेव्हा आता मात्र प्रियाचं ते बोलणं ऐकून सगळ्यांनाच मोठा धक्का बसलेला असतो. प्रिया असं कसं चैतन्याशी वागू शकते, कारण चैतन्य हा त्यांच्या घरचाच मेंबर असतो. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, प्रिया तू असं वागलीस, लाज नाही वाटत तुला चैतन्याशी असं वागताना? आणि अजून तू या घरची सून झाली नाहीस तर हक्क गाजवायला लागलीस, उद्या सून झालीस तर काय करशील ग? कल्पना म्हणते, हो नाहीतर काय, आता सून व्हायच्या आधी ही नाटकं हिची, सून झाल्यावर काय करेल? अस्मिता तर घाबरून जाते. अस्मिता म्हणते की ही लग्न झाल्यावर मला हिने घराच्या बाहेर काढलं तर? प्रताप म्हणतो, कल्पना काही तो पूर्ण विचार आधीच करा. अर्जुन म्हणतो, मी तेच सांगतोय, माझं सायलीवर खूप प्रेम आहे, तुम्ही हिच्यासोबत प्लीज माझं लग्न लावून देऊ नका. पूर्ण आजीच्या तब्येतीसाठी मी लग्नाला तयार झालो, पण आता नाही, मी आता या मुलीशी लग्न नाही करणार, हिने आता हद्दच पार केली आहे. कल्पना पुढे येते आणि प्रियाच्या सनसनीत कानाखाली मारते आणि म्हणते, अगं तू अजून या घरची सून झाली नाहीस आणि या घरावर कोणत्या नात्याने तू हक्क गाजवायला निघालीस? अस्मिता, प्रताप, पूर्णाजी सर्वजण प्रियाला खूप बोलत असतात आणि प्रियाला मात्र आता खूपच भीती वाटत असते. तिला झालं असतं कुठच्या कुठे मी अर्जुनला असं म्हणाली. तिला असं वाटतं आता तिचा प्लॅन फसतोय की काय. पण अजूनपर्यंत सायली असं कोणालाच घालून पाडून बोललेली नसते, कधीच कोणाला उलट बोललेली नसते. नेहमीच तिने घरच्यांची काळजी घेतलेली असते, घरच्यांसाठी खूप काही केलेलं असतं. आता हळूहळू कल्पना आणि पूर्णाजीला सायलीची किंमत कळू लागली आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.